आमची ना जवळपास दहा बारा वर्षापासून डाळिंबाची बाग होती.
बर.
पहिले दीड एकर होती, आता नवीन प्लॉट आहे. पाठीमागच्या वर्षी आम्ही एकशे तीस रुपये जागेवर दिला होता.
बर बर.
शंभर प्लस.
बर.
पण उद्या यायचं चाललं होतं, मोकळं येणार होतं तुमच्याकडे उद्या मार्केटला.
या की, या या.
हा, मग ते उद्या येणार. मग काय चाललं इथं आहे ना, जागेवरती ऐंशी पंच्याऐंशी रुपयाच्या पुढं कोणी मागतच नाही.
कुठल्या मा मार्केटला येणार तुम्ही? पुण्याला येताय का Nashik ला येताय?
पुण्याला पुण्याला Nashik ला जाऊन आले ते वडील त्या दिवशी.
बर.
पण मग पप्पा म्हणे का आपला माल पुण्याच्या हिशोबाने म्हणे, मग पुण्याला चक्कर मार म्हणे.
काही अडचण नाही, तुम्ही या, आपलं घर शगत पाहिजे तर पहा, सगळं चेक करा.
हां हां.
तुम्हाला इथं जर पडतळ पडली तर इकडं आणा, अन्यथा जाग्यावर योग्य मागितला जाग्यावर द्या, पण फसू नका यावर्षी, कारण बरेचसे शेतकरी हवालदिल झालेत, खर्च जास्त आहे यावर्षी मागच्या वर्षापेक्षा.
हा, ते काय होतंय, भीतीचं वातावरण तयार झालं, त्याच्यामुळे शेतकरी ना प्लॉट देऊन टाकू राहिले हो. शेतकऱ्यांनी जर थोडं टाईट ठेवलं असतं ना जागेवरती, तर एवढं डाऊन नसतं झालं.
आता पहिली गोष्ट आपण जेवढं सांगतोय त्या पद्धतीने घडतंय. आता मी सांगितलं होतं गणपती उठल्यानंतर तुम्हाला करंट दिसेल, आणि मला महाराष्ट्रातून जिथून जिथून फोन येतात आता गिरायक फिरायला लागलेली आहेत.
हां हां.
आता वाढ जागेवर पण होणार आहे आणि मार्केटला पण होणार आहे.
हो हो हो. अच्छा अच्छा.
हा, झाली मंदी तर पावसामुळेच आहे, अन्यथा मंदी नाही.
हो हो हो.
हा, ती बी ओले माल आले तर, आणि त्याच्यात आपण टिकलो तर योग्य लेवलवर आपले पैसे बनणार आहेत.
हो
त्यामुळे आता तुम्ही जर वर्ष दीड वर्ष पप्पा आणि तुम्ही व्हिडिओ पाहताय, त्यातून तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ह्या जाणवत असतील.
हो. हो हो, नक्कीच.
हम्म.
हो, मग शेतकऱ्यांचा सगळ्यांचा अनुभव बघायला भेटतं ना, नेमकं काय चाललंय काय नाही.
हा.
आणि जवळपास म्हणजे आम्ही पहिले साठ आणि पासष्ट रुपयांनी बाग द्यायचो नाही का, त्यावेळेस प्लॉटवर आमच्या टिपका यायचं. पण एवढ्यामध्ये आम्ही नवीन जे वावरात प्लॉट लावला नवीन क्षेत्रामध्ये, तर दोन एकर आत्ता सध्या सहा सात दिवसांनी हार्वेस्टिंगला आहे नाही का.
हा.
मग म्हटलं पप्पाला म्हटलं यावेळेस काय करू आपण, या- याच्या पहिले कधी डिरिंग केलेली नाही नाही का मार्केटची.
हा.
मग आता यावेळेस तुमचे व्हिडिओ बघून रोज रोज डिरिंग वाढली नाही का आमची. म्हटलं मग जाई तिथं जर वीस तीस रुपयाने जर वाढ होती तर जागेवर देण्यापेक्षा आपण तिथं जाऊ एकदम मोकळं आणि योग्य म्हणजे आपल्याला आपल्या मालासारखा माल पण बघायला भेटेन का काय रेट जातोय काय नाही.
हा. हो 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 हो.
मग ते व्यवस्थित राहिलं तर मग रोज एक गाडी काढू म्हणलं आपण पुणे मार्केटला, कारण की तुमचं जे पुण्याच्या मार्केटच्या हिशोबाने आपल्या प्लॉटमध्ये माल नाही का,
हम्म हम्म हम्म.
म्हणजे टिपका वगैरे काहीच नाही आपल्या प्लॉटवरती, एवढ्या याच्यामध्ये टिकून ठेवला.
पहिली गोष्ट, पुण्यामध्ये जे टॉप क्वालिटीचा जो ग्राहक आहे तो ऑल महाराष्ट्रात कुठंच भेटणार नाही, जे टॉप क्वालिटी असेल तर.
हो. हो हो.
बाकी मीडियम असेल तर आपल्या Nashik आणि पुण्याचा रेट सेम आहे.
हां हां.
महाराष्ट्रात पुण्याला तुम्ही टॉप असेल तर किती महाग खाणारा वर्ग पुण्यातून वितरित होतो मालाला.
हो हो ते मग तेच ना, पुण्याच्याच क्वालिटीचा माल आहे. म्हणजे तुम्ही बघतो ना व्यापारी एवढे स्टँडर्ड स्टँडर्ड आहे ना तिथं, का ते खरेदी करताय तिथं.
हो हो. हो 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 हो.
मग तसा रेट देताय चांगल्या मालाला तुम्ही मिळून शेतकऱ्यांना.
हो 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 हो.
नाही, काळजी करू नका.
तुम्ही एक
आणि जागेवरती कोण मागत असेल ना तर बाबा हो जरा थोडंसं आम्हाला बी जगू द्या, या रेटपर्यंत आम्हाला पोहोचवा. भले तुमचं मंदी आहे, पाऊस पडतोय तिथपर्यंत ठीक आहे, पण जर मार्केटला येऊन रेट वाढतोय तर तिथं दोन रुपये तुम्हाला टाईट मिळाले तर आमच्याकडे यावा, या अपेक्षा मी ठेवत नाही कधी.
हां
तुमचेही दोन रुपये वाढले पाहिजे शेतकऱ्यांचे.
हां हां बरोबर आहे ना. मग ते पण ते ते काय आलं एवढं म्हणजे लई खर्च झाला हो यावेळेस आमचं त्या औषधाचा पावसामुळं.
हम्म. तेच ना, यावर्षी खूप नुकसान झालंय शेतकऱ्यांचं, डबल दीडपट खर्च झालेला आहे.
हा दीडपट म्हणजे आता पहिले लागायचे ते दीड लाख रुपये एकरी, आता दोन लाख सव्वा दोन लाख रुपये लागते.
हो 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 हो.
त्याच्यामुळं काय मग उद्या मोकळं येतो आहे मार्केटला बघायला.
या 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 काय अडचण नाही. सगळं पहा, रात्रीचं येऊन वाटलंच तर पहा कशी निवड होते, कशी वजन होतात, सकाळी निलाव कसा होतो, आपल्याला काय वाटलं चुकीचं तर आम्हाला नक्की सांगायला या.
हो हो. चुकीचं नाही हो, डायरेक्ट म्हणजे बिंदास यायचं आहे. तुमच्या व्हिडिओ बघून एवढी डेअरिंग वाढली का बाप्पाला म्हणलं यावेळेस आपण डेअरिंग करूच म्हणलं, त्यांच्याकडे जाऊच मार्केटला आपण पुण्याला माल घेऊन.
नक्की नक्की नक्की. चारशे चारशे पाचशे किलोमीटर, आज तर एक आठशे किलोमीटर शेतकरी आले होते मार्केट पाहायला
हा ते मी व्हिडिओ बघितला ना, ते सोलापूरवरून पण भरपूर आलेले होते. परत एक आठशे किलोमीटरवरून आलेले होते ना.
सोलापूर आज. हो, चिकबेळापूर कर्नाटक.
हा बेंगलोर.
हम्म, बँगलोरच्या जवळ.
काय आता ते पण शेतकरी घाबरलेले हो, माल काढून टाकतायत चांगले, पण मग वाटतं आहे ना थोडं रेट वाढन की नाही काय वाटतं?
रेट वाढणार, रेट कमी होणार नाही, काळजी करू नका.
हां हां नाही.
तुम्हाला जाग्यापेक्षा दोन रुपये तर मार्केटमध्ये वाढतंय, पण जागेवर पण रेट वाढेल. सगळेच काय महाराष्ट्रातले माल मार्केटला येत नाही, जागेवर पण जाणार आहे, त्याही शेतकऱ्यांचा फायदाच होणार आहे, काळजी करू नका.
हो हो हो.
तेच व्यापारी रेट वाढून देणार आहे, कारण पुढचं वातावरण आता क्लिअर होत चाललेलं आहे.
हां हां ते पंजाबमुळं थोडं
हो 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 हो
पडले होते ना, मंदी आली होती ना.
हो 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 हो.
नाही आणि जर असं केलं आम्ही विरळून विरळून माल काढला तर जो तयार झालेला आहे तो.
वेरून वेरून तुम्ही महिनाभर चला, काही अडचण नाही, मागची फळांची वजन वाढतील.
हो हो साईज वाढेल ना.
हो हो हो
एखादा टन जरी वाढलं तरी पैसे सगळा खर्च निघतो म्हणजे जाण्या येण्याचा.
हो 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 हो.
चालतंय.
चालेल चालेल, या एकदा मोकळं.
हो हो धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.